लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. या तयारीदरम्यानच शरद पवारांनी राज्यात दुष्काळी भागांचा पाहणी दौरा सुरू केला आहे. या दौऱ्यादरम्यान शरद पवारांनी मोठं विधान केलं आहे. माझी खात्री आहे, लोकसभा निवडणुकीत जे तुम्ही करून दाखवाल ते आणखी तीन महिन्यांनी विधानसभेत करून दाखवा. हे राज्य तुमच्या हातात देतो, असे आवाहन शरद पवार यांनी बारामतीकरांना केले.
त्यांनी काही हात राखला नाही, मोकळेपणानं उत्तर दिलं.
साहेब, आमदार सुद्धा बदलत आहे.
बरं, तुम्हाला
आता जाहीर करा, जाहीर करा आमच्या मनातला माणूस आता.
साहेब, आमच्या बावीस गावाचा विकास तवाच होईल बघा.
पंधरा पंधरा.
आम्हाला आम्हाला विधानसभा जिंकायची आणि राज्य हातात घ्यायचं आणि त्याला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे.
आम्ही आमदार द्यायला तयार आहेत ना, आमदार द्यायला तयार आहे आम्ही इथून.
देतील, तुम्ही कशाला बसताय? थांबा.
तुम्हीच ठरवा.